समोर प्रमोद सूळ. अशी तगडी कुस्ती आखाड्यामध्ये चालू झालेली आहे. जंगल में बहुत से पेड़ है, लेकिन चंदन जैसा नहीं.
चला सूरज मगर पंढरपूर, आज चला सूरज मगर पंढरपूर वर्सेस लक्ष्मण पाटील. चला लवकर, पहिला पुकार सूरज मगर पंढरपूर वर्सेस लक्ष्मण पाटील. चला पहिलवान लवकर.
आता इथून पुढं ओपन गटातले जे पैलवान विजय झालेले आहेत त्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. तुमच्या कुस्त्या आता इथून पुढं कंटिन्यू लागतील.
सूरज मगर,
सूरज मगर पंढरपूर विरुद्ध लक्ष्मण पाटील कुर्डवाडी. चला की पैलवान लक्ष्मण पाटील विरुद्ध सूरज मगर. आलाय का सूरज? चला आतमध्ये सूरज मगर.
चला चला लवकर.
पंच सांगा मला.
सूरज मगर पंढरपूर, लक्ष्मण पाटील. आपा कुस्ती चालू करा. अभिजित भोसले कुर्डवाडी, कुस्ती चालू ना. अभिजित भोसले कुर्डवाडी वर्सेस नाना पवार. चला
अभिजित भोसले हात वरती करा. अभिजित भोसले आलेला आहे.
कुस्ती सुरू करा चला.
नाना पवार आलेला आहे. पंच आप्पा करंडे कुस्ती चालू करा.
स्टॉप लावा, स्टॉप लावा, चालू करा.
प्रमोद सुळने कब्जा घेतलेला सोनवणेचा आणि प्रदीप बाप्पा पाडोळे कोडगाव एकेकाचे महान मल्ल यांच्याकडून माझ्या आवाजाचं कौतुक करून आणि माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करण्याचं काम केलेलं आहे. 200 रुपयाचे बक्षीस देऊन मी त्यांचा आभारी. आणि पोकळ किस्सा लवंदर करून किस्सा मारलेला आहे
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद
प्रमोद सुळने
विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद सुळ विजय झालेला आहे. लक्ष्मण पाटील आखाड्यामध्ये चला विरुद्ध
यानंतर सूरज मगर पंढरपूर.
आलेला आहे सूरज बी.
लक्ष्मण पाटील चला.
सूरज मगर चला आखाड्यामध्ये. लक्ष्मण पाटील चला आखाड्यामध्ये. ए पा, काही जणांची जनावर अजून रानात बांधलेले, काही जणांना धारा काढायच्या.
विजय ओपन गटातल्या सर्व विजय पैलवान तयार राहायचंय.
त्याच्यामुळं कुस्ती मैदान वेळेत संपलं पाहिजे. ओपन गटातले सगळे पैलवान तयार, जे पैलवान विजय झाले ते. लक्ष्मण पाटील, सूरज मगर.
यानंतर गणेश चव्हाण.